ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व भारतीय बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काहीही खर्च येत नाही व बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ विना अडथळा पाहता येतात व चॅनलवरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला यूट्यूबतर्फे नोटिफिकेशन मिळते. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्याची मनापासून इच्छा आहे, त्यांनी आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आवश्यक असलेल्या शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान देणाऱ्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलला बराचसा वेळ द्यावा. म्हणजे सर्व झालेले व येणारे व्हिडिओ संपूर्ण पाहावेत किंवा ऐकावेत ही विनंती. तर मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होता येते याची बऱ्यापैकी आपल्या देशात जागृती झाली आहे. त्यासाठी डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु मित्रांनो, फक्त डीमॅट काढून किंवा कोणताही अभ्यास न न करता कुणीतरी सांगितले म्हणून शेअर्स खरेदी केले तर नफा होईलच याची खात्री नाही. परंतु एखाद्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास अभ्यास करून शेअर्स खरेदी केला तर त्यातून नफा होण्याची शक्यता कित्येक पटीने वाढते. मित्रांनो, शेअर्स गुंतवणूक करण्यासाठी त्या शेअर्सच्या कंपनीचा अभ्यास केला पाहिजे हे सर्वांना पटते, परंतु अभ्यास काय करावा हे माहीत नसते. तरी आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस प्रोव्हायडर क्षेत्रातील टॉपची कंपनी Bharti airtel ह्या कंपनीच्या पुढीलप्रमाणे सहा मुद्द्यांचा अभ्यास करून ती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, बरी आहे की अयोग्य आहे हे विश्लेषण सांगणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण पाहावा किंवा ऐकावा ही विनंती. मित्रांनो, आज दिनांक आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस.
तर आज आपण Bharti Airtel ह्या ह्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी पहिलं पहिला मुद्दा म्हणजे त्या त्या कंपनीचे सेक्टर. मित्रांनो, Bharti Airtel ह्या कंपनीचे सेक्टर आहे टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस प्रोव्हायडर. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे त्या कंपनीची चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू. मित्रांनो, त्या Bharti Airtel ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू आहे चौदाशे त्र्याण्णव रुपये. मित्रांनो, Bharti Airtel ह्या कंपनीची कंपनीसारखीच सेवा देणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या पुढीलप्रमाणे, ती म्हणजे M T N L, Reliance communication म्हणजेच ऑरकॉम, टाटा टेलिकम्युनिकेशन, व्होडाफोन आयडिया ह्या Bharti Airtel सारखीच सर्व्हिस देणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीची माहिती म्हणजेच अभ्यास हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, एअर Bharti Airtel ह्या कंपनीची चालू किंमत आहे चौदाशे त्र्याण्णव रुपये. आता तिसरा मुद्दा म्हणजे त्या कंपनीचा बाव बावन्न वीक हाय लो, म्हणजे Bharti Airtel ह्या कंपनीचा बावन्न आठवड्याचा म्हणजेच सुमारे तेरा महिन्याचा उच्च भाव व नीच भाव म्हणजेच हाय लो. तर मित्रांनो, Bharti Airtel ह्या कंपनीचा बावन्न वीकचा हाय आहे पंधराशे छत्तीस रुपये व लो आहे आठशे सत्तेचाळीस रुपये. मित्रांनो, एअरटेल Bharti Airtel ह्या कंपनीचा दोन वर्षाचा जर लो बघितला तर तो आहे सहाशे ऐंशी रुपये. तसेच मागं अजून गेल्यास पाच वर्षाचा लो बघितला तर तो आहे तीनशे एकोणीस रुपये. म्हणजेच दोन वर्षापूर्वी Bharti Airtel कंपनीचा शेअर सहाशे ऐंशी रुपयेला होता, पाच वर्षापूर्वी तो तीनशे एकोणीस रुपयेला होता आणि आज तो चौदाशे त्र्याण्णव रुपयेला आहे. मित्रांनो, Bharti Airtel ह्या कंपनीचा अभ्यास करण्यासाठी चौथा मुद्दा पाहायचा म्हणजे ते म्हणजे बाजार मूल्य. बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल. मित्रांनो, Bharti Airtel ही आपल्या संपूर्ण शेअर मार्केटमधील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने चौथ्या नंबरची कंपनी आहे. Bharti एअरटेलचे मार्केट कॅपिटल आहे आठ लाख पासष्ट हजार अडुसष्ट करोड रुपये. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय? त्या कंपनीचा आजचा भाव गुणिले त्या कंपनीचे संपूर्ण शेअर बाजारात असलेले शेअर्स म्हणजे त्या शेअरची संख्या म्हणजेच मार्केट कॅपिटल. तर ते Bharti Airtel कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे आठ लाख पासष्ट हजार अडुसष्ट करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा म्हणजे मागील चार वर्षाचा नफा. मित्रांनो, मागील चार वर्षाचा नेट प्रॉफिट, नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा. तर आपल्या Bharti Airtel कंपनीला दोन हजार चोवीस साली पाच हजार आठशे अठ्ठेचाळीस करोड रुपयेचा निव्वळ नफा म्हणजेच नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली अकरा हजार पाचशे पस्तीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली पाच हजार आठशे ब्याऐंशी करोडचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली कंपनीला तेवीस हजार तीनशे सत्तावीस करोड रुपयेचा तोटा झाला होता. जे मित्रांनो बघा, दोन हजार एकवीस साली Bharti Airtel company ही तेवीस हजार तीनशे सत्तावीस करोड रुपयांच्या तोट्यात होती. दोन हजार बावीसपासून त्याचा नेट प्रॉफिट वाढतो आहे. मित्रांनो, एअरटेल कंपनीचा सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, एअरटेल कंपनीचे शेअर होल्डिंगमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये मालकाचा हिस्सा म्हणजे प्रमोटर होल्डिंग आहे त्रेपन्न पॉईंट सतरा टक्के. मित्रांनो, ह्या सर्व माहितीवरून Bharti Airtel ह्या कंपनीच्या सहा मुद्द्यांच्या माहितीवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, कंपनीचा नेट प्रॉफिट वाढ वाढता नाही, त्याच्यात खूप चढ उतार आहेत. दोन हजार बावीसपेक्षा दोन हजार चोवीसचा नेट प्रॉफिट कमी आहे. लक्षात घ्या, नेट प्रॉफिट सतत वाढत असणारी कंपनी उत्तम असते. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, मालकाचा हिस्सा पन्नास टक्केच्या वर आहे म्हणजे चांगला आहे, परंतु कंपनीच्या उत उत्पादनात तीव्र स्पर्धा आहे, त्यामुळेच नेट प्रॉफिटच्या वाढीत सातत्य नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन, Bharti Airtel सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी उत्तम नाही, परंतु बरी आहे.
मित्रांनो, एअरटेल कंपनीचा अभ्यास जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा किंवा समाधानी असेल तरी कमेंट करा व आपल्या प्रियजनांशी व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.